अथ हरतालिका व्रत कथा प्रारंभ। श्रीगणेशाय नमः। हरतालिकेची व्रतकथा सांगण्यासाठी सूत आरंभी मंगल स्तवन करतात. शौनकादि ऋषींनी ही कथा लिहिली आहे. मंदार वृक्षाच्या फुलांच्या वेण्या जिने घातल्या आहे, जिने दिव्य वस्त्र घातले आहे, अशी भगवंती आदिमाया पार्वती आणि स्वतः दिगंबर असणारा असा जो भगवान शंकर, ज्याचे शिरोभूषण नरकमालांनी युक्त आहे, या दोघांना नमस्कार करतो। याप्रमाणे शंकर पार्वतीचे वंदन करून सूत म्हणतात, ऋषीहो, एका रम्य समयी कैलास पर्वताच्या शिखरावर उमामहेश्वर आनंदाने बसले असताना पार्वती प्रश्न करते, हे महेश्वर, कृपा करून मला सर्व गुह्यातून गुह्य असे जे काही असेल ते सांगा, की जे समजले असताना सर्वांच्या सकल धर्माने महत्फल थोडक्यात परिश्रमाचे मिळते। हे भगवान, आपण मजवर प्रसन्न आहात, तर मुख्य गुह्य जे काय आहे असेल ते सांगा। मी कोणत्या तप, दान, व्रत केले की ज्यामुळे आपण आदि, मध्य, अंत यांनी सहत व सर्व जगाचे स्वामी व प्रभू असूनही मला पती मिळाले। हे प्रिये, हे व्रत अत्यंत गुप्त असून केवळ माझे सर्वस्व आहे असे एक अत्यंत उत्तम व्रत तुला मी आता सांगतो, त्याचे श्रवण कर। जसा नक्षत्रात समुदायातील चंद्र श्रेष्ठ, नवग्रहात सूर्यश्रेष्ठ, सर्व ब्राह्म वर्गात ब्राह्मण श्रेष्ठ, सर्व देवात विष्णू श्रेष्ठ, तसेच सर्व नद्यात गंगा श्रेष्ठ, सर्व पुराणात भारत श्रेष्ठ व सर्व वेदात सामवेद श्रेष्ठ, सर्व इंद्रियांत मन श्रेष्ठ, हे सर्व व्रतात उत्तम व्रत आहे। हे आगमात यथासांग जसे वर्णन केले आहे, जसे मी पूर्वी पाहिले आहे ते मी तुला सांगतो। हे सर्व पुराणाचे व वेदाचे रहस्य आहे। हे देवी, ते तू श्रवण कर। तू माझे अत्यंत आवडीचे असल्याने तुला ज्या व्रताने माझे अर्थासन मिळाले ते व्रत मी तुला सांगतो। भाद्रपद महिन्यातील शुद्ध तृतीया हस्तनक्षत्रयुक्त असली म्हणजे या दिवशी हे व्रत केले की पापापासून मनुष्य मुक्त होतो। पूर्वी तू जे व्रत मोठे व्रत केलेस व हिमालयावर जे घडले ते सर्व तुला मी सांगतो। पार्वती म्हणाली, हे महेश्वर, सर्व व्रतामध्ये उत्तम असे जे व्रत मी केले आहे ते आता आपल्यापासून ऐकण्याची इच्छा मला व्यक्त आहे। उमाशंकर म्हणतात, या पृथ्वीवर हिमवान नावाचा एक अत्यंत सुंदर व श्रेष्ठ असा पर्वत आहे। या पर्वतावर अनेक प्रकारचे वनस्पती, अनेक प्रकारचे वृक्ष आहेत, तसेच अनेक प्रकारचे भूमींनी युक्त आहेत। तो पर्वत नाना प्रकारचे पक्ष्यांनी युक्त असून अनेक प्रकारचे मृगांनी चित्रविचित्र दिसत आहे। तेथे गंधर्व सहवास वर्तमान इंद्रादी देव व सिद्ध चारण गृह का हे गंधर्वाच्या गायनाने मधुर ध्वनीने युक्त चहूकडे संचार करतायत आणि हे देवी, वेणून मण्यांनी सुशोभित अशा स्पष्टीमय व सुवर्णमय शिखरूपी भुजांनी आकाशरूपी भी भीतीस जणू काय चित्रविचित्र आहे अशा अत्यंत उंच व राहण्यास केवळ मित्रमंदिरासारख्या आनंददायक, नेहमी बर्फाने आच्छादलेला, गंगेच्या ध्वनीने नादयुक्त असणारा असा आहे। हे पार्वती, अशा पर्वतावर तू मोठे उत्कृष्ट तप तुझ्या लहानपणी केलेस. ते असे की बारा वर्षेपर्यंत अधोमुख राहून केले. त्यानंतर चौसष्ट वर्षेपर्यंत तू झाडाची पिकलेले पाने खाऊन राहिलीस. माघ महिन्यात उदकात मग्न होऊन राहावे. वैशाखात पंचाग्नी साधन करावे. पावसाळ्यात अन्नोदक सोडून उघड्यावर बसावे. याप्रमाणे अनेक वर्ष गेली. तेव्हा तुझे वडील हिमाचल परमकष्टकारक असे ते हे ते तप पाहून अत्यंत चिंतामग्न झाले व त्यामुळे मोठे दुःखित झाले. आता आपली कन्या मी कोणाला देऊ अशी काळजी करू लागले. तेव्हा ब्रह्मदेवाचा पुत्र मोठा धर्मवेत्ता नारदमुनी आकाशमार्गाने तिथे आला. मुनिश्रेष्ठ नारदमुनी आपल्याच मुलीला पाहण्याचे हेतू आले हे पाहून हिमाचल त्याला आसन, आद्यपाद्य इत्यादी उपचार अर्पण करून सत्कारात्मक पूर्वक म्हणाले, हे स्वामी ऋषिश्रेष्ठा, आपण आज कोणचा हेतू मनात घेऊन आलात ते मला सांगा. आज मोठे भाग्य उदयाला आले असावे म्हणून आपले येथे येणे झाले. हिमाचलाचे भाषण ऐकून नारद मुनी म्हणाले, हे गिरिराजा, मी आज इथे आलो ते आता ऐक. मला भगवान विष्णूने येथे पाठवले आहे, कारण की योग्य पुरुषाला योग्य वस्तू द्यावी हे आवश्यक आहे. तेव्हा स्त्रियात रत्नभूमी जी तुझी योग्य कन्या आहे ती तू पुरुष पुरुषालाच द्यावी, योग्य पुरुषालाच द्यावी. ब्रह्म, शिव इत्यादी देव वासुदेवासारखे कोणीच नाही. याकरिता त्वा कन्या त्यालाच द्यावी असे मला वाटते. नारद मुनीचे बोलणे ऐकून हिमवान म्हणाला, सर्व देवात भगवान वासुदेव स्वतःसाठी माझी कन्या मागतात, आपणही तसे म्हणतात तर मला तसेच केले पाहिजेत. याप्रमाणे हिमाचलाने वचन ऐकून नारद ऋषी लगेच तेथून गुप्त झाले आणि नंतर पितांबर नेसलेले व शंखचक्रादी आयुधाने विराजित असे भगवान विष्णूजवळ गेले आणि हात जोडून सांगू लागले. नारद मुनी म्हणाले, भगवान, मी तुमचे कार्य केले आहे, तुमचा विवाह निश्चित करून आलो आहे. याप्रमाणे विष्णूशी संभाषण करून नारद तेथेच लगेच गुप्त झाले. नंतर हिमाचल अत्याधिक आनंदाने आपल्या मुलीला म्हणाले, मुली, तुला गरुडध्वज विष्णूला द्यावी असे मी निश्चय केला आहे. हिमाचलाचे बोलणे ऐकून ती आपल्या सखीच्या घरी गेली व अत्यंत दुःखी होत ती जमिनीवर अंग टाकून विलाप करू लागली. तेव्हा तिची सखी म्हणाली, देवी, तू अशी क दुःखी कष्टी का झाली आहेस ते मला सांग. तुझ्या मनात जे इष्ट असेल ते मी तुला साधून देईल, यात शंका बाळगू नकोस. पार्वती म्हणाली, सखे, तू माझ्यावर फार लोभ करतेस, तेव्हा माझ्या मनात काय आहे हे मी तुला सांगते. महादेवालाच माझा पती करावा अशी माझी निश्चय आहे. असे माझे मत असूनही माझ्या पित्याने माझे दुसरेच ठरवले आहे, म्हणून मी त्याचा आता देहाचा त्याग करते. पार्वतीचे वरील भाषण ऐकल्यावर तिची सखी म्हणाली, तुझ्या पित्याला जो प्रदेश माहीत नाही अशा प्रदेशात आपण जाऊया. याप्रमाणे दोघींनी एकमेकां एकमताने विचार केला व त्या सखींनी तुझ्या मोठ्या अरण्यात नेले. पण इकडे मात्र तुझ्या पिता हिमालय घरोघरी फिरू लागला, तुझा शोध करू लागला आणि मनात म्हणू लागला, माझी मुलगी कुणी नेली असावी बरे? देवानी, दानवानी किंवा किन्नराने? नारद नारदाजवळ मी तिला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. आता विष्णूला काय सांगावे? याप्रमाणे तुझा पिता चिंताकुल होऊन मूर्छित झाला. तेव्हा लोकात हाहाकार झाला. ते हिमाचलावर धावत आले आणि म्हणाले, महाराज, आपणात एकाएकी अशी मूर्छा का आली? काय कारण असावे? तर हिमाचल म्हणाले, माझे राजकन्यारत्न हरवले आहे. मला असह्य दुःख झालेले आहे. तिला कुणी सर्पाने दंश केला किंवा सिंहाने वा वाघाने यांनी मारले का? ती स्वतःच आपण होऊन कुठे गेली का? किंवा दुष्टाने तिला पळून नेले? काहीच समजत नाही. याप्रमाणे दुःखाचे कारण सांगून जोराच्या वाऱ्याचे वृक्ष कापतो त्याप्रमाणे त्या दुःखाने तुझे पिता कापू लागले आणि मुलीला शोधण्याकरिता एका अरण्यातून दुसऱ्या अरण्यात अशा शोध करीत फिरू लागले. तो जाता जाता सिंह, व्याघ्र, अस्वल, मृग यांनी व्याप्त असलेल्या अरण्यात येऊन पोहोचले. इकडे तूही सखीसंग वर्तमान घरातून जी निघालीस ती जाता जाता मोठ्या घोर अरण्यात आलीस. तो तिथे एक रम्य नदी तुला दिसली. तिच्या काठावर एक मोठी गुहा होती. त्या गुहेत तू तुझ्या सखीसह प्रवेश केलास व अन्न पाणी वगैरे सर्व भोग वर्ज्य केले. भाद्रपद मासातील शुग शुद्ध तृतीयेच्या दिवशी हस्त नक्षत्रावर तू तुझ्या सहित वा माझे वाळूचे लिंग स्थापून माझे पूजन केले. रात्री तू तिथे गीत वाद्ययुक्त जागरण केले. याप्रमाणे व्रत केलेस म्हणून त्या प्रभावाने माझे आसन हलले. तेव्हा तू तुझ्या सखीसह तिथे व्रत करीत बसली होती. तिथे मी आलो आणि तुला म्हणालो, हे देवी, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहेस, तेव्हा तुम्हाला हवा असलेला कोणताही वर तू मला माग माझ्याकडे माग. त्यानंतर तू मला म्हणलीस, हे देवा महेश्वरा, तू जर मजवर प्रसन्न झाला आहेस तर तूच माझा पती हो, असे तू म्हणालीस. तेव्हा मी फार चांगले आहे असे म्हणून पुन्हा कैलासा पर्वतावर आलो. नंतर इकडे तू प्राप्तकाल होतास माझ्या लिंगाचे विसर्जन करून तुझ्या सखीसह आरंभिलेल्या व्रताचे पारणे तेथेच केले. तुझा शोध करीत करीत त्या गहन अरण्यात हिमाचलही आला आणि सगळीकडे पाहू लागला, पण तू त्याला न दिसल्याने विह्वळ होऊन तिथेच भूमीवर पडला. काही काळ गेल्यानंतर तो पुन्हा तुमचा शोध करू लागला व पुढे निघाला तेव्हा त्याला नदीच्या काठीवर गेल्यावर तो पुन्हा तुमचा शोध करू लागला व पुढे निघाला तेव्हा त्याला नदीच्या काठी दोन मुली निजलेल्या दिसल्या. नंतर त्याला उठवून मांडीवर घेऊन तो रडू लागला आणि म्हणाला, बाळा, सिंह, सर्प, व्याध इत्यादी व्यापलेल्या अरण्यात तू का बरे येऊन राहिलीस? तेव्हा पित्याचा प्रश्न ऐकताच पार्वती म्हणाली, ऐका बाबा, तुम्ही माझा विवाह शंकराशी कराल असे वाटले होते, पण आपण पूर्वी केलेला बे बेत फिरवला आणि म्हणूनच मी या वनात आले. आपण जर मला शंकराला अर्पण करणार असाल तर मी घरी परत येईल न पेक्षा येथेच राहावे असा माझा निश्चय आहे. त्यावर तू तुझ्या म्हणण्याप्रमाणे सर्व करतो असे सांगून तुझ्या पित्याने तुला घरी नेले. त्यानंतर यथाविधी विवाह करून तुला तुझ्या पित्याने मला अर्पण केले. तात्पर्य हेच की तू जे व्रत आचरले त्याच्या प्रभावाने तुला सौभाग्य मिळाले. हे देवी, हे उत्तम व्रत अद्यापि कोणालाही सांगितले नाही. आता तुला ह्या व्रताचे नाव कसे पडले ते मी सांगतो. आली म्हणजे सखी. त्यांनी तुला हरण केले म्हणजे तुला दूर नेले, म्हणून या व्रताचे हरतालिका असे नाव पडले. याप्रमाणे महादेवाचे भाषण ऐकून पार्वती म्हणाली, आपण या व्रताचे नाव सांगितले, पण ह्याचा विधी कृपा करून मला सांगावा आणि या व्रतापासून कोणते पुण्य, काय फळ मिळते आणि हे व्रत कोणी करावे ते मला सांगा. पार्वतीचे प्रश्न ऐकून महादेव म्हणाले, हे देवी, मी या व्रताचा विधी सांगतो. हे व्रत स्त्रियांच्या सौभाग्याचे कारण आहे, म्हणून ज्या स्त्रियांचे सौभाग्य हवे आहे त्यांनी हे करावे. केळीच्या खांब्याचे तोरण लावून मखर करावे, मग छत लावावे. त्यानंतर निरनिराळ्या रंगाचे उत्तम पटवस्त्रांनी शोभित करावे. मग ते मखर चंदनाने सुगंधित करावे. नंतर त्या पूजेच्या ठिकाणी मंगल गीत गावे व शंख, चौघडा, नगारा, मृदंग इत्यादी वाद्याचे गजर करावा. नंतर माझी वाळुकेची मूर्ती करून नवीन अशा गंध, धूप, पुष्प, फल इत्यादी उपचारांनी माझे पूजन करावे. नाना प्रकारचे नैवेद्य अर्पण करावे. रात्री जागरण करावे. नारळ, सुपाऱ्या, अनेक प्रकारचे लिंबे, पेरू, मांगुळे, नारंगी इत्यादी अनेक जी त्या ऋतूत उत्पन्न झाली असतील ती फळे व नाना प्रकारचे कंदमुळे मला अर्पण करावे. चंदन, पुष्पे, धूप, दीप इत्यादी उपचार पुढे सांगितल्याप्रमाणे मंत्राने अर्पण करावे. मंत्रार्थ: ज्याचे स्वरूप शांत, ज्याला पाच मुखे आहे, ज्याचे हात त्रिशूल धारण केले आहे अशा शिवाला नमस्कार असो। नंदी, भृंगी, महाकाल इत्यादी सेवकगण ज्याच्याजवळ आहेत अशा भगवान शंभूला नमस्कार असो। जी मंगलरूपी शंकराची प्रिया, प्रकृतीरूपी सृष्टीकारण, कल्याणरूपी सर्व मंगलरूपी, शिवरूपी सर्व जगाला व्यापून राहणारी शिवपत्नी, नित्य कल्याण देणारी शिवरूपी देवी तुला नमस्कार असो। या संसारात हेच तिचे रूप आहे अशी जी तू शिवा, त्या तुला सतत नमस्कार असो। ब्रह्मरूपी जी तू, त्या तुला नमस्कार असो। जगाचे पालन करणारी जी तू, ज्या तुला नमस्कार असो, पुन्हा पुन्हा नमस्कार असो। हे सिंहवाहिनी देवी, संसाराच्या भयाने जो संताप होतो त्यापासून माझे रक्षण कर। महेश्वरी देवी, ज्या इच्छेने मी तुला पूजा केली आहे ती माझी इच्छा पूर्ण कर। हे आई पार्वती, राज्य सौभाग्य संपत्तीही दे मला। हे पार्वती, या मंत्राचे माझ्यासह वर्तमान तुझी पूजा करावी। नंतर यथाविधी कथा श्रवण करावी। अन्नदान पुष्कळ करावे। ब्राह्मणाला वस्त्रे वस्त्रे हिरण्य, गायी इत्यादी यथाशक्ती द्यावी। इतर ब्राह्मणांना भूयसी दक्षिणा द्यावी। स्त्रियांना अलंकार द्यावे। सहवर्तमान भक्तियुक्त युक्त अंतःकरणाने माझी कथा श्रवण करावी। याप्रमाणे हे उत्तम व्रत यथाविधी केले असता सर्व पापापासून मुक्त होईल। सप्तजन्मपर्यंत राज्य मिळून सौभाग्याची वृद्धी होईल। भाद्रपद शुद्ध तृतीयेला जर कोणी स्त्री आहार करील तर सात जन्मापर्यंत वेद्या वेंदव्या होईल अशव तिला प्रत्येक जन्मी वेंधत्व प्राप्त होईल। दरिद्र येईल, पुत्रशोक होईल, स्वभावाने अत्यंत कर्कश होऊन अति दुःखी होईल। जी उपवास करणार नाही ती भयंकर नरकात पडेल। दुसऱ्या दिवशी पाळण्याचे वेळी सोन्याचे, रुपयाचे, तांब्याचे, वेळूचे अथवा मातीचे असे जिला अनुकूल असेल तसे पात्र देऊन त्यात डाळ, तांदूळ वगैरे भोजन पदार्थ घालून वस्त्र, फळे, दक्षिणा यासह ते उत्तम ब्राह्मणास दान दान करावे। नंतर पारणे करावे। हे पार्वती, याप्रमाणे जी स्त्री हे व्रत करील ती तुझ्यासारखी आपल्या भद्रासह रममाण होईल व इहलोकी अनेक उत्तम भोग भोगून अंती शंकराचे सायुज्य तिला प्राप्त होते। हजारो अश्वमेध व शेकडो वाजपेयी यज्ञ केल्याने जे फळ प्राप्त होते ते या कथाश्रवणाने योग्याने मनुष्याला प्राप्त होते। महादेव म्हणतात, हे देवी, याप्रमाणे तुला हे वर उत्तम व्रत निवेदन केले। केवळ या व्रताच्या आचरणाने कोट्यावधी यज्ञ केल्याचे।